साडी नेसायला आवडत नाही अशी भारतीय स्त्री तशी विरळच. या साडीचे अनेक प्रकार आहेत, पण त्यात मुख्य दोन म्हणजे नऊवारी आणि सहावारी. पूर्वी घरात वावरणारी स्त्री नऊवारी नेसायची, पण आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी घराबाहेर पडली तेव्हा मात्र तिच्या साडीतही बदल झाला. ती नऊवारीतून सहावारीत आली. पण हा बदल वाटतो तितका सोपा नाहीये. त्यासाठी पुढाकार घेणाऱ्यांमध्ये एक नाव म्हणजे pandita ramabai. महाराष्ट्रातल्या या थोर विदुषीचा आज स्मृती दिन. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारच्या दिनविशेषमध्ये आपलं स्वागत करते. pandita ramabai म्हणजे ramabai डोंगरे. कर्नाटकात डोंगरे कुटुंबात तेवीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी जन्मलेल्या रमाबाईंना संस्कृतवरच्या प्रभुत्वामुळे कोलकाता इथल्या विद्वानांनी त्यांना पंडिता ही पदवी बहाल केली. रमाबाईंना संस्कृत, मराठी, कन्नड, बंगाली, गुजराती, हिंदी आणि तुळू या भाषा अवगत होत्या. त्यांनी इंग्रजीतही काही पुस्तकं लिहिली. त्यांनी त्या काळात आंतरजातीय विवाह केला होता. काँग्रेसच्या अठराशे एकोणनव्वदच्या अधिवेशनात हजेरी लावणाऱ्या मोजक्या महिलांमध्ये त्या होत्या. हंटर शिक्षण आयोगासमोर त्यांनी भारतीय महिलांच्या शिक्षणासाठी बाजू लावून धरली होती. विधवा आणि परित्यक्तांसाठीही त्यांनी कार्य केलं. भारतातून इंग्लंडला जाणारी पहिली महिला म्हणजे ramabai. स्त्री शिक्षण आणि स्वातंत्र्यासाठी आग्रही असणाऱ्या रमाबाईंनी त्या काळात घराबाहेर पडणाऱ्या महिलांसाठी नऊवारी साडीऐवजी सहावारी गोल साडी चांगली असा द्रष्टा विचार मांडला होता. ब्रिटिश सरकारने केसर ए हिंद हा मानाचा मुजरा देऊन रमाबाईंचा गौरव केला होता. त्यांच्या गौरवार्थ भारत सरकारने एकोणीसशे एकोणनव्वद साली पोस्टाचं तिकीट काढलं. अशा या थोर विदुषीचं पाच एप्रिल एकोणीसशे बावीस रोजी निधन झालं. त्यांना विनम्र अभिवादन. कशी वाटली तुम्हाला रमाबाईंची कथा? अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी प्रहार चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.